शेंडगेंचा पाठिंबा काढला आणि विशाल पाटलांना दिला. वंचित आघाडीनं निर्णय फिरवला. आता सांगलीत गणित बदलणार का हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. तिहेरी लढत होत असलेल्या सांगलीत वंचितनं काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळं सांगलीत नवा ट्विस्ट आलाय. सांगली लोकसभा मतदारसंघात आता नाट्यपूर्ण घडामोडी पाहायला मिळत आहेत. काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानं सांगलीत तिरंगी लढत होत आहे. सांगलीच्या निवडणूक आखाड्यात यंदा तीन पाटलांमध्ये लढत होत आहे. महायुतीचे संजय काका पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील विरुद्ध अपक्ष लढणारे विशाल पाटील यांच्यात हा सामना होता. विशाल पाटील यांनी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी काँग्रेस नेत्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण पाटील निवडणूक लढण्यावर ठाम राहिले. त्यामुळं सांगलीत पुन्हा एकदा तिरंगी सामना होणार हे निश्चित झाले. गेल्या निवडणुकीत तिरंगी सामन्याचा फटका विशाल पाटलांना बसला होता. त्यावेळी विशाल पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढले होते. वंचितच्या गोपीचंद पडळकरांनी तब्बल तीन लाख मतं घेतली. विशाल पाटील एक लाख चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतांनी पराभूत झाले. सांगलीत काँग्रेसला अनुकूल वातावरण आहे. खरं तर याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतींमध्येही मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या विचारांचे प्रतिनिधी आहेत. त्यामुळे ही बाजू काँग्रेसची मजबूत आहे. त्यामुळेच इथली जागा काँग्रेसला मिळणं संयुक्तिक होतं. प्रतीक पाटील म्हणजे विशाल पाटलांचे भाऊ आणि वसंतदादांचे नातू येऊन भेटून गेले आणि त्यांनी मला विचारलं की सांगली लोकसभेचं काय करायचं. मी त्यांना म्हटलं, तुमच्यात हिंमत असेल तर निवडणूक लढा, तुम्ही लढला तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. आता आम्हाला बघायचं आहे की त्यांच्यात किती हिंमत आहे. प्रतीक पाटील किंवा विशाल पाटील लढले तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि निवडून सुद्धा आणू, असा आम्ही त्यांना शब्द दिलाय, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. सांगलीची जागा ठाकरे गटाला सुटल्यानं विशाल पाटलांची अडचण झाली. जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी सांगलीचा प्रश्न दिल्लीपर्यंत नेला, पण पदरी निराशा पडली. त्यामुळं विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज भरला. वंचितमुळं पाटलांचा पराभव झाला. त्याच वंचितनं आता पाटील यांना पाठिंबा दिला. त्यामुळे सांगलीत राजकीय गणित फिरू शकतात. सांगलीतून ओबीजी बहुजन पार्टीचे प्रकाश शेंडगे निवडणूक रिंगणात आहे. वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना आधीच पाठिंबा दिला होता. विशाल पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार नसल्याचं स्पष्ट होताच वंचितनं त्यांची भूमिका बदलली. विशाल पाटील अपक्ष लढले तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, अशी घोषणा आंबेडकरांनी केली होती. विशाल पाटील यांचे बंधू आणि सांगलीचे माजी खासदार प्रतीक पाटील यांनी आंबेडकर यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली होती.
अशा या नाट्यपूर्ण घडामोडीनंतर आता सांगलीत प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनं प्रकाश शेंडगेंना दिलेला पाठिंबा काढला आणि वंचितनं आता विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे विशाल पाटलांचं बळ वाढले. मागील निवडणुकीत सांगलीत वंचितनं सर्वाधिक मतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत घेतली. जवळपास तीन लाख मतं वंचितनं घेतली होती. या मतदारसंघात भाजपचे संजय काका पाटील यांनी पाच लाख तीन हजार सहाशे पंधरा मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकाची तीन लाख चव्वेचाळीस हजार त्रे चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं विशाल पाटील यांना मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना तीन लाख मतं मिळाली. विजयी उमेदवारानं केवळ एक लाख चौसष्ट हजार मते अधिक प्राप्त केली. पडळकरांची मतं जर विशाल पाटलांना मिळाली असती तर विजय मिळवता आला असता. त्यामुळे वंचितचा पाठिंबा विशाल पाटील यांच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.